Nilesh Sambre Vasai विरारला येणार का? प्रचार सभेला येणार का?
शंभर टक्के येणार, प्रत्येक विधानसभेत येणार.
जर कदाचित काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिली असती तर तुमचा विजयाचा रस्ता तो सोपा गेला असता.
बरोबर.
ऐन वेळेला असं काय घडलं की तुम्ही दिल्लीला गेला, दिल्लीत तुमच्या गाठीभेटी झाल्या, मग घोडं कुठे अडलं?
नक्कीच जर काँग्रेसकडनं तिकीट मिळालं असतं तर ते सोपं झालं असतं, एवढी जास्त कार्यकर्त्यांना मेहनत करायला लागली नसती. परंतु आपण त्याच्यातही समजायचं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गती आपल्याला स्वराज्य स्थापन करण्याचा संधी मिळाली आहे.
विकास आघाडीच्या नेत्याचं असं म्हणणं आहे की भारती कांबळी ज्या उमेदवार आहेत तर तुमच्या सांगण्यानुसारच त्या ठिकाणी दिला होता, मग ऐन मोमेंटला तुम्ही तुमचा उमेदवार त्या ठिकाणी उभं केला, त्याच्या मागचं नेमका काय कारण?
असं कोणी कोणाच्या सांगण्यानुसार नसतं. बरेच लोक असे बबल्स उठवतात का उद्या मी कोणाच्या सांगण्यावरून उमेदवारीचे आहे, असं नसतं. प्रत्येक जण प्रत्येकाला या देशामध्ये घटनेने अधिकार दिलेत बाबासाहेबांनी, वैयक्तिक जीवनाचे, वैयक्तिक डिमांडचे, त्या दृष्ट्या जो तो ठरवत असतो.
तुमच्या ज्या सभा होतात आता त्या सभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहेत. एक तुमचा छोटासा संघटना, त्या छोट्याशा संघटनेचं तुम्ही पक्षामध्ये आता रूपांतर केलेलं आहे. सभेमध्ये जी एवढी जी गर्दी ही होते, ही गर्दी कशी काय होते? कारण या गर्दीमुळे कुठे ना कुठेतरी कपिल पाटील यांना धास्ती धरली.
तरी तुम्ही आमच्या बैठकीला या, तुम्ही राजकीय पक्षांच्या बैठका बघितल्या असतील, आमच्या बैठकीला या, त्या सभेला या, तर जी गर्दी असते ही सर्व सुशिक्षित लोकांची असते. दरम्यान त्या उन्हामध्ये महाराष्ट्रामध्ये सभा फक्त आपल्या जिजाऊच्या होऊ शकतात.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्यामधल्या लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. असं असताना महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चा आहे ती Bhiwandi Loksbha मतदारसंघात, कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये अगोदरपासूनच Jijau संघटनेचे अध्यक्ष सर्वेसर्वा Nilesh Sambre ही निवडणूक लढणार असं त्यांनी वारंवार सांगितलं. असं असताना त्यांनी काँग्रेसकडनं उमेदवारी मिळेल यासाठी प्रयत्न देखील केले, परंतु ऐन वेळेला काँग्रेसला ती तिकीट देता आली नाही. असं असताना आजही Nilesh Sambre हे भिवंडीतून लढणार आहेत. खरं तर ही तिरंगी लढत होणार आहे, त्यामध्ये सर्वाधिक चर्चा आहे ती Nilesh Sambre यांची. जाणून घ्या या वेळेला आपल्यासोबत Nilesh Sambre स्वतः आहेत. निलेश सांबरेजी, आपलं स्वागत.
नमस्कार.
तुम्ही प्रमुख विरोधक कोणाला मानता? कारण आपण जर पाहिला तर पूर्वीपासूनच इथे दहा वर्ष गेले दहा वर्ष कपिल पाटील केंद्रीय मंत्री, जे आता केंद्रीय मंत्री झाले ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. असं असताना तुम्हाला आव्हान म्हणून कोण वाटतं, Balya Mama की कपिल पाटील?
प्रामुख्याने मला आव्हान असं काय नसतं का कोण आव्हान कोण प्रमुख विरोधी आहे. ज्याचं काम असेल तो माझा विरोधी असेल, ज्याने काम केलं असेल माझ्यापेक्षा जास्त तो माझा प्रमुख दावेदार असेल, अशा प्रकारे मी मानेन. त्या दृष्टीने मी काम करतो. मी चर्चेला सांगितलं आहे प्रमुख उमेदवारांना का आपण एक दिवशी चर्चा करूया, गेल्या दहा वर्षामध्ये समाजासाठी कोण कोणी काय काय काम केलं, सरकारकडनं काय काम केलं, वैयक्तिक काय काम केलं, त्या धर्तीवरती लोक ठरवतील का कोण प्रमुख विरोधक आहेत.
आपण जर पाहिलं तर भिवंडीमध्ये ज्या प्रकारचं राजकारण होतं त्या राजकारणाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता? कारण गेल्या कित्येक दिवसांपासून म्हणजे कित्येक महिन्यांपासून तुम्ही काँग्रेस तुम्हाला तिकीट द्यावी यासाठी प्रयत्न करतोय. जर कदाचित काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिली असती तर तुमचा विजयाचा रस्ता तो सोपा गेला असता. ऐन वेळेला असं काय घडलं की तुम्ही दिल्लीला गेला, दिल्लीत तुमच्या गाठीभेटी झाला, मग घोडं कुठे आणलं?
नक्कीच जर काँग्रेसकडनं तिकीट मिळालं असतं तर ते सोपं झालं असतं, एवढी जास्त कार्यकर्त्यांना मेहनत करायला लागली नसती. परंतु आपण त्याच्यातही समजायचं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गती आपल्याला स्वराज्य स्थापन करण्याचा संधी मिळाली आहे. या संधीमध्ये आपण संधीचं सोनं करूया. थोडे कार्यकर्त्यांना आणि Vanchit Bahujan Aghadi आमच्यासोबत आहे, त्याच्या कार्यकर्त्यांना सर्वांना जरा जास्त मेहनत घ्यावी लागेल. आंबेडकर साहेब हे स्वतः सभा घेणार आहेत, त्यामुळे ही निवडणूक ही आमच्या दृष्टीने तशी सोपीच झालेली आहे. आणि जे जे बाबा हितचिंतक आहेत आमचे सर्वच पक्षामध्ये, ते सर्वच लोक आपल्याला मदत करणार आहेत आणि त्यांच्या धर्तीवरती ही निवडणूक ही आमच्यासाठी सोपी असेल. मी दिल्लीत वगैरे गेलो नव्हतो का कुठे तिकिटासाठी, पण प्रयत्न होते. प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पाटील पटोले साहेब यांच्याकडून प्रयत्न सुरू होते आपले तिकीट मिळण्यासाठी.
पालघरमधून तुम्ही कल्पेश भवार यांना उभं केलेलं आहे. पूर्वी तुम्ही पालघर लढणार नव्हते. महाविकास आघाडी लोक महाविकास आघाडीच्या नेत्याचं असं म्हणणं आहे की भारती कांबळी ज्या उमेदवार आहेत ते तुमच्या सांगण्यानुसारच त्या ठिकाणी दिल्या होत्या. मग ऐन मोमेंटला तुम्ही तुमचा उमेदवार त्या ठिकाणी उभं केलं, त्याच्या मागचा नेमका काय केलं?
असं कोणी कोणाच्या सांगण्यानुसार नसतं. बरेच लोक असे बबल्स उठवतात का उद्या मी कोणाच्या सांगण्यावरून उमेदवार इथे आहे, असं नसतं. प्रत्येकजण प्रत्येकाला या देशामध्ये घटनेने अधिकार दिलेत बाबासाहेबांनी, वैयक्तिक जीवनाचे वैयक्तिक डिमांडचे, त्यानुसार जो तो ठरवत असतो. आणि पालघर लोकसभा गेल्या पंधरा वर्षात जसं भिवंडी लोकसभेमध्ये आपलं कामकाज सुरू आहे, का आरोग्यावरती काम चालू आहे, शिक्षणावरती आहे, स्पर्धा परीक्षा माध्यमातून काम चालू आहे, महिला सक्षमीकरण आणि रोजगार, शेतकरी विकास, तेच काम आपलं पालघरमध्ये सुरू आहे. का पालघरमध्ये एक मोठं हॉस्पिटल आहे, अनेक स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, पोलीस अकॅडमी आहेत आणि हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, हजारो विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं शिक्षण दिलेलं आहे, पोलीस अकॅडमीतनं पोरं नोकरीला लागले, सी बी एस सीचं शिक्षण दिलं जातं. मग या सर्व गोष्टी गावगाव पाडापाडा मेडिकल कॅम्प झाले, तिथल्या निघणाऱ्या प्रत्येक रुग्णाला शंभर टक्के बरं करण्याचं काम आपल्या जिजाऊमार्फत झालेलं आहे. तर त्या तिथल्याही जनतेची मागणी होती की इथेही आपल्याला आपला खासदार आला पाहिजे. त्यामुळे जनतेच्या मागणीला, कार्यकर्त्यांच्या मागणीला ग्राह्य धरून पालघर लोकसभेची तिकीट लढवतो आपण आणि ते विजय होणार आहे.
तुमच्या ज्या सभा होतात आता त्या सभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतात. एक तुमचा छोटासा संघटना, त्या छोट्याशा संघटनेचं तुम्ही पक्षामध्ये आता रूपांतर केलेलं आहे. सभेमध्ये जी एवढी जी गर्दी ही होते, ही गर्दी कशी काय होते? कारण या गर्दीमुळे कुठे ना कुठेतरी Kapil Patil यांना धास्ती धरलेली आहे की कुठेतरी आता Nilesh Sambre वरचढ होतात. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमुळे दबाव तंत्र वापरलं जातं का? दबाव दिला जातं का तुमच्याकडे?
नाही, आद्यापर्यंत कोणाचा दबाव काय आलेला नाही. दुसरी गोष्ट, कधीतरी तुम्ही आमच्या बैठकीला या, तुम्ही राजकीय पक्षांच्या बैठका बघितल्या असतील, आमच्या बैठकीला या किंवा सभेला या, तर जी गर्दी असते ही सर्व सुशिक्षित लोकांची असते. बहुतांशी अठरा ते चाळीस वयोगटातील तरुण तरुणी असतात, सत्तर ऐंशी टक्के, आणि वीस टक्के त्यावरील लोक असतात. त्यामुळे येणारा प्रत्येक माणूस हा सामाजिक कार्यकर्ता असतो, त्यालाही वाटतं की शंभर टक्के समाजाची सेवा झाली पाहिजे. राजकारण हे स्वतःचं पोट भरण्याचं साधन नसून शंभर टक्के समाजसेवा आहे बाबासाहेबांच्या घटनेच्या आधारे. आणि त्या दृष्टी घटना मानणारे सगळे तरुण कार्यकर्ते ते सर्व आपल्या सभेला येत असतात. मोठ्या प्रमाणात महिला वर्गही असतो. उदाहरणार्थ त्या उन्हामध्ये महाराष्ट्रामध्ये सभा फक्त आपल्या जिजाऊच्या होऊ शकतात, हे आपण दाखवून दिलेले समाजाला. आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव येतात. परवा तर शहापूरला सहा सात हजार लोकांची तालुक्याची सभा होती. भरधाव पाऊ पाऊस पडत होता तरी लो लोक उठायला तयार होतात.
सांबरे साहेब, भिवंडी मतदारसंघ जो आहे तो आधीपासूनच औद्योगिक क्षेत्रामध्ये ओळखला जायचा, खादी उद्योग त्या ठिकाणी जास्त प्रमाणात सुरू होता. परंतु मागच्या काही काळाचा आपण जर इतिहास पाहिला तर इथल्या खासदारांनी काम न केल्यामुळे आज तो फटका पडतो. मग तुम्ही जर तुम्हाला जर लोकांनी निवडून दिला तर येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी तुम्ही काय योजना राबवणार आहात?
नक्कीच जर टोरॅन्टोचा त्रास होत असेल तर टोरॅन्टो ऐवजी काय बदल करता येईल तिथल्या कर्मचाऱ्यांना सामावून घेऊन दुसऱ्या कंपनीचा आपण वीज पुरवठा करायला लावू. त्याचबरोबर जो हातमागचा व्यवसाय बंद पडलेला आहे तो व्यवसाय पूर्णतः पाच वर्षामध्ये व्यवस्थित पूर्वीप्रमाणे सुरू करण्या करता येईल यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करून यश मिळेल. त्याचबरोबर आरोग्य सुविधेत तीन तेरा झालेले आहेत भिवंडी इंदिरा गांधी हॉस्पिटलला, किंवा बदलापूर राहू दे, कल्याण महापालिका राहू दे, वाडा राहू दे, शहापूर राहू, ते सुधारण्याचा मी प्रयत्न करेन. केंद्र सरकारकडनं प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकल कर्जत कसारा लोकल कशा वाढतील यासाठी मी प्रयत्न करेन. आज लोकसंख्या दररोज वाढते, त्या जे दोन लाखाचं बदलापूर शहर होतं ते सात लाखाचं झालं. आज कल्याण डोंबिवली जवळजवळ अठरा ते वीस लाख लोकसंख्येचे लो शहर झालं, की जे दहा वर्षापूर्वी दहा बारा लाखाचे असेल. तर या सगळ्या मायमाऊलींना प्रवाशांना प्रवास करण्यासाठी जास्तीत जास्त लोकल वाढवण्यासाठी प्रयत्न करेन. त्याचबरोबर I T sector किंवा इतर कंपन्या जास्तीत जास्त बदलापूर कल्याणमध्ये आणून इथे रोजगार निर्मिती कशी होईल यासाठी मी प्रयत्न करेन. आमच्याकडे वाडा आणि शहापूरमध्ये एम एम आर डीमध्ये दोन्ही तालुके घेऊन मुरबाड मुरबाड तर आहे, तिन्ही तालुक्याला मेट्रो कशी जाईल, रेल्वे येईल तेव्हा येईल, परंतु मेट्रो कशी जाईल येत्या पाच वर्षामध्ये यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आपल्याला आपला प्रत्येक विद्यार्थी चांगला शिकला पाहिजे, चांगला ज्ञानी झाला पाहिजे आणि त्या त्याच्या शिक्षणामध्ये जिथे अडचण येईल, उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला, I I टीला नंबर लागला किंवा इंजिनिअरिंगला लागला आणि त्याच्या घरची परिस्थिती नसेल तर त्यांचं शिक्षण थांबणार नाही याची जबाबदारी शंभर टक्के माझी असेल. त्याचबरोबर आरोग्याबाबत गेली पंधरा वर्ष काम करत असताना कुठल्याही आमच्या नागरिकाला, बंधू भगिनीला आरोग्य सुविधे वाचून तिला मरण येता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि शंभर टक्के त्याला यश मिळालं.
एक शेवटचा प्रश्न, पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वसई विरार शहर आहे, वसई विरार शहरामध्ये जर तुम्हाला आघाडी मिळाली तर तिथे देखील तुमचा विजय होईल. मग कदाचित या सगळ्या गोष्टी जाणून तुम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे. Nilesh Sambre वसई विरारला होणार का? प्रचार सभेला होणार?
शंभर टक्के येणार, प्रत्येक विधानसभेत येणार आणि चांगल्या प्रकारे लोकांचा रिस्पॉन्स आहे. आणि तुम्हाला खात्री देतो की सत्ता काही एका कायम कोणाची नसते, सत्ता या बदलत असतात. आणि आपल्या गेल्या पंधरा वर्षाच्या कामावरती माझा भरोसा आहे. काही ज्या देशातलं एकमेव काम असतं एका स्वकमाईतून स्वतःच्या समाजासाठी आरोग्य, शिक्षण, महिला सेवा, प्रत्येक शाळेमध्ये आपली वही पोहोचलेली आहे, प्रत्येक गावपाड्या वार्डापर्यंत आपला मेडिकल कॅम्प पोहोचलेला आहे. आपल्याकडं दाखवण्यासारखं आहे की या हॉस्पिटल बघा, C B S E school बघा, आठ आठ C B S E school आहेत, पोलीस अकॅडम्या बघा, आठ हजारहून जास्त विद्यार्थी आपल्या प्रशासनामध्ये नोकरी करतात. हे आपण लोकांना समाजाला दाखवू शकतो. आणि शंभर टक्के मी म्हणतो, ज्याला हृदय तो पालघर जिल्ह्यातील, ठाणे जिल्ह्यातील व्यक्ती हा जिजाऊ बरोबर असेल, Nilesh Sambre बरोबर असेल, एवढं आपल्याला सांगतोय आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद. तर की येणाऱ्या काळामध्ये Jijau संघटनेची, जिजाऊ विकास पक्षाची काय भूमिका असेल हे आम्ही आपणास पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. परंतु कुठे ना कुठेतरी भिवंडीमध्ये Jijau संघटना ही ताकदीने लढते हे आपल्या सर्वांना दिसून आलेलं आहे. Top ten Maharashtra news.